लेकुरे उदंड जाहली तो ते लक्ष्मी निघोनी गेली. या संत रामदासांच्या उक्तीप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांचं, बहुतांशी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गोपाळराव. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्यांचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज एक आपण अतिशय छान व्हिडिओ पाहणार आहोत, चर्चा करणार आहोत एका विषयावर. विषय आहे खोडव्याला 25 फुटवे, खोडव्याला 50 फुटवे. ज्याच्या शेतातील खोडव्याला ऊसाच्या भरपूर फुटवे त्याला उत्पन्न सुद्धा भरपूर. शेतकरी बंधूंनो, पहिलंच वाक्य मी बोललो, लेकुरे उदंड जाहली तो ते लक्ष्मी निघून गेली. उसाच्या खोडव्यामध्ये जर भरपूर फुटवे आले तर भरपूर उत्पन्न अजिबात येत नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता किती फुटवे आहेत बघा, मोजता येणार नाहीत इतके फुटवे आहेत. काय करायचं या फुटव्याचं? सगळे फुटवे कधीही ऊस बनत नाही. शास्त्रज्ञ सांगतात एका स्क्वेअर फुटामध्ये एक ऊस, एक एकराचे 40 गुंठे, 40 गुंठ्याचे 43,560 स्क्वेअर फूट ऊस तेवढेच पाहिजेत, जेवढे एका स्क्वेअर फुटाला एक. कमीत कमी 40,000 ते 43,000 44,000 ऊस शेतामध्ये जगू शकतात. एका बेटामध्ये जर 25-30 ऊस असतील तर 4 फुटी सरी असेल तर 10 फुटामध्ये ऊस किती झाले विचार करा. 4 फुटी सरी असेल आणि 1.5 फुटावर जर एक रोप असेल, एक ठोंब असेल तर पहा किती होतात.
6 ठोंब झाली, 6 बेट झाली आणि 6 बेटामध्ये 25 प्रमाणे जर धरले तर 25 आहे 150 ऊस झाले. काय करायचे एवढे ऊस? 4 फूट सरीमध्ये आपणाला 40 ऊस पाहिजेत. 10 फुटामध्ये, 4.5 फुटामध्ये 45 पाहिजेत. 5 फूट लांबीमध्ये सरीमध्ये जर असेल, सरीची रुंदी जर 5 फूट असेल तर 10 फूट लांबीमध्ये 50च ऊस हवेत. मग एका बेटामध्ये एवढी लेकरं कशासाठी हवी? बरोबर आहे ना? आपण काय करतो, खत पाणी भरपूर देतो आणि मरणारे ऊस वाढवतो की जे ऊस 4 महिन्यानं 6 महिन्यानं मरतात. मोठे ऊस पुढे वाढत जातात आणि लहान ऊस जळून जातात, मरून जातात. खोडवा व्यवस्थापनामध्ये अतिशय महत्वाचं ऊसांची संख्या. आता ही मर्यादित संख्या येण्यासाठी आमचा पाठीमागील एक व्हिडिओ आहे बघा, बुडके तासणे. का तासावेत बुडके? तर जन्माला येणारा खोडव्याचा ऊस हा जमिनीमधूनच जन्माला यावा. ऊस तुटल्यानंतर बुडकेवर राहतात आणि वर बुडक्याचा जमिनीच्या वरचा जर कोंब असेल तर तो ऊस वाढत नाही. आपण तसा प्रयोग करून पाहावा, तो ऊस कालांतरानं महिना 2 महिन्यानं मोडून पडतो, त्याला बळ मिळत नाही. ऊसाची, खोडव्याच्या ऊसाची संख्या मर्यादित ठेवायची असेल तर आपणाला ऊस तुटून गेल्यानंतर बुडके जमिनीबरोबर तासायला हवेत, म्हणजे येणारे ऊस हे जमिनीमधूनच नवीन कोंब येतील आणि ते सणसणीत येतात, मजबूत येतात, संख्या मर्यादित राहते. ऊस तुटल्यानंतर kitaknashak, बुरशीनाशक त्या बुडक्यावर फवारलं पाहिजे, म्हणजे सगळे फुटवे येतील, मोजकेच फुटवे येतील जमिनीबरोबर बुडक्यात असल्यामुळे. योग्य वेळी योग्य प्रकारे छाटणी केली पाहिजे, जमिनी लगत छाटणी केली पाहिजे. छाटणी करताना तीक्ष्ण हात्यात, आमचा बुडके तासणीचा व्हिडिओ पहा, तासणीसारखं धार कुदळी वापरतो आणि त्यामुळं व्यवस्थित एकाच झटक्यामध्ये तो बुडका तासला जातो. असं झालं पाहिजे, तो बुडका चिंबला नाही पाहिजे, पिचकला नाही पाहिजे, फुटला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे पाचट जाळू नये, ते जमिनीत कुजवावं, तण वाढत नाही, त्याचे आपले व्हिडिओ आहेत. सांगण्याचा तात्पर्य आहे, चांगले फुटवे, मजबूत फुटवे, मोजके फुटवे येण्यासाठी संतुलित खतांचा आहार की जे संप्रेरक असतात, आपण GA 6BA म्हणतो, कोणत्या वेळी कोणतं संप्रेरक वापरायचं. सीवीड एक्स्ट्रॅक्ट नावाचे काय संप्रेरक आहे, जैविक आहे, वनस्पतीजन्य आहे, समुद्री शेवाळ, अशी काही मोजकी संप्रेरक आहेत की ऊसाचा जो खोडवा आहे तो मोजके आणि सणसणीत मजबूत कोंब यायचे असतील तर ऊस तुटून गेल्यानंतर आपल्या ज्या विविध फवारणी असतात, फवारण्यांचे आपले वेगवेगळे व्हिडिओ आहेत. 19-19 सारखी खतं, त्यानंतर 6BA, त्याचप्रमाणे सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे ऊस तुटल्यानंतर काही दिवसामध्येच आपणाला फवारायला हवं की जेणेकरून जे पेशींचं विभाजन म्हणतो आपण ते अतिशय चांगल्या प्रमाणात होत असतं. त्यामुळं खोडवा हा अचाट आणि अफाट फुटवे, असंख्य फुटवे काहीही उपयोगाचे नाही. ज्याप्रमाणे आपण लागणीचा ऊस विरळणी करतो, शेतकरी बंधूंनो पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपलं शेतीचं सूत्र पहा, थोडं थोडं पाणी सारखं सारखं पाणी, थोडं थोडं खत सारखं सारखं खत. तसं लागणीच्या वेळी जशी विरळणी करतो तशी खोडव्याच्या वेळी सुद्धा विरळणी करावी लागेल. साधारणतः 1-2 महिन्यांनी ऊस तुटून गेल्यानंतर किंवा 3 महिन्यांनी 100 दिवसाच्या आसपास आपणाला ऊसांची संख्या लक्षात येते आणि जेवढी आपण लागणीच्या वेळी ठेवलेली असते साधारण त्याच दरम्यान तेवढीच संख्या आपल्याला खोडव्याच्या वेळी सुद्धा ठेवावी लागेल. दुसरी गोष्ट, खोडवा व्यवस्थित फुटत नाही त्याचं कारण किंवा वाहनं गेल्यामुळं काही ठिकाणी बघा, आपणाला या ठिकाणी दुसरं एक फोटो दाखवतोय बघा, पहा या ठिकाणी हा खोडव्याचा फोटो आहे बघा, पाहू शकता. या ठिकाणी बघा, काही ठिकाणी इथं ॲरो दाखवतोय बघा, तर हे मर झालेले किंवा उगवलेलं नाही अशा ठिकाणी इकडचे जे जादाचे ऊस आहेत, दाट ऊस आहेत, यामधलीच ठोंब खोडवा तासण्यासाठी सांधण्यासाठी वापरावी.
या ठिकाणी पिवळा पडलेला आहे, ही सल्फरची कमतरता दिसून येते. तर अशी वेगवेगळी सूक्ष्म अन्न घटक जे spray आहेत ते सुद्धा लहान वयामध्ये खोडवा ऊस फुटण्यासाठी द्यावीत, जेणेकरून आपला खोडवा व्यवस्थित फुटून येईल. रोग किडींचं नियंत्रण होण्यासाठी kitaknashak, बुरशीनाशक जरूर वापरावीत. बाजारात मिळणारी टॉनिक तीही योग्य व्यक्तीच्या, अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्यानुसार जरूर वापरावीत, जेणेकरून आपलं खोडवा चांगला फुटून येईल. दुसरी गोष्ट, अनेक वेळा शेतकऱ्यांचं ह्या फवारण्या करत असतात, मग तणनाशक असो किंवा kitaknashak असो, वेगवेगळे spray फवारणी असो, कधीही दुपारच्या वेळेत फवारणी करायची नाही. कायम खुणगाट बांधायची, सकाळी किंवा सायंकाळी. फवारणीची वेळ शेतकरी बंधूंनो फार महत्वाची आहे. प्रत्येक बाब साधी पण अत्यंत महत्वाची, बाब साधी पण अत्यंत महत्वाची. फवारणी करत असताना सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळीच करायची. नांगरणी कधी करावी त्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेलं आहे, तसं फवारणीच आहे. शेतकरी बंधूंनो, खोडव्याचं शेकडो हजारो लाखो ऊस तयार होत नाहीत. जी क्षमता आहे जमिनीची, म्हणजे जमिनीची सुपीकता त्यावर उत्पन्न आहे, तसं संख्या नियोजन सुद्धा खोडव्यामध्ये अतिशय महत्वाचं आहे. समान उंचीचे साधारणतः मी सांगितल्याप्रमाणे 5 फूट रुंद सरी असेल तर 50 ऊस 10 फूट लांबीमध्ये ठेवायचे, बाकीचे लहान ऊस खोडव्यामध्ये सुद्धा काढून टाकायचे. समान उंचीचे 10 फुटामध्ये आपल्याला 50च ऊस दिसावेत. मग जमिनीमध्ये आलटून पालटून सऱ्यामध्ये ते अंतर मोजून घ्यायचं, सऱ्या मोजायच्या, त्यानंतर ऊसाची संख्या मोजायची, अंदाज काढायचा की या सरीमध्ये एवढे ऊस आहेत, दुसऱ्या सरीमध्ये एवढे. 4.5 फुटी असेल तर 45 ऊस ठेवायचे, बाकीचे लहान ऊस सगळे काढायचे. म्हणजे असणाऱ्या ऊसांना काय होईल, वाढीला वेग मिळेल, अन्नद्रव्य, खत, पाणी, फवारण्या याचा लाभ होईल आणि आपला निश्चितपणे उत्पन्न वाढेल. नाहीतर लोक अबाबाबाबाबाबा किती फुटवे, अहो करायचे काय आपणाला, गरजच नाही ना. लक्षात आलं शेतकरी बंधूंनो, खोडवा उसाला प्रचंड फुटवे येतात, तेवढे फुटवे ठेवू नका. उत्पन्न कमी येण्याचं कारण हे सुद्धा आहे.
शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आपणाला नक्की आवडलेला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या शाळा की शाळा चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपणाला मिळत राहील. हे पहा, हे पण खोडव्याचे फोटो आहेत. आमचे शाळा की शाळा या चॅनलवरील विविध प्रकारचे व्हिडिओ आपण जरूर पाहावेत. शिष्यवृत्ती परीक्षा आहेत, त्याचप्रमाणे इतर स्पर्धा परीक्षा, खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार, शेतीविषयक व्हिडिओ, जनरल नॉलेजचे व्हिडिओ आपण जरूर पाहावेत. आपणास निश्चितपणे आवडतील. धन्यवाद.